संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या आणि हिंदू धर्मामध्ये पवित्र मानल्या जाणाऱ्या ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं वयाच्या 96व्या वर्षी स्वतःच्या हातानं लिखाण करण्याचा एक आगळा वेगळा छंद कोल्हापुरातील देवकर पानंद येथे राहणाऱ्या श्रीमती कांता नारायण कुलकर्णी यांनी जोपासला आहे. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या ऊर्जेबद्दल त्यांचा सत्कार शिवसेना युवा सेनेकडून करण्यात आला आहे.
कांता नारायण कुलकर्णी यांनी नुकतंच ज्ञानेश्वरीच्या 18 अध्यायातील सर्व म्हणजेच 9034 ओव्यांचे लिखाण स्वतःच्या हाताने लिहून पूर्ण केले. याबद्दल महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या आजींची भेट घेऊन त्यांना संत ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आणि शाल देऊन त्यांच्या या लिखाणाबद्दल अभिनंदन केलं. आजींची ही जिद्द आम्हा सर्वांनाच प्रेरणादायी असल्याची भावना यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तसेच आता आजींचा दासबोध स्वहस्ताने लिहिण्याचा मनोदय सफल होऊ देत ही शुभेच्छा आजींना देण्यात आली. यावेळी युवा सेनेचे जिल्हा समन्वयक अविनाश कामते, शहर प्रमुख ॲडव्होकेट मंदार पाटील, उत्तर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष शैलेश साळोखे, युवती सेना शहर प्रमुख सौ नम्रता भोसले, सौ तेजस्विनी चौगुले, सोशल मीडिया पश्चिम महाराष्ट्र समन्वयक सौरभ कुलकर्णी उपस्थित होते.